Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर शहर ग्रामीणमध्ये पोलिसांकडून वातावरण टाईट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुठेही दंगा, गडबड, गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांनी वातावरण चांगलेच टाईट केले आहे. शहरात रात्री दहा नंतर सक्तीने दुकाने बंद करायला सांगितली जात आहेत. नऊ ते बारा या वेळेत पोलिसांची गस्त राहणार असून पोलीस अधिकारी विविध गणेश मंडळांना भेटी देखील देत आहेत. रात्री दहा नंतर चौका चौकात दुकाने, हातगाड्या, पानटपऱ्या यावर आता कारवाई केली जात आहे. रात्री दहा नंतर बाहेर फिरणाऱ्यांना पोलीस आता अटकाव करीत असल्यामुळे गणेशोत्सवातील देखावे पाहणे अवघड होणार आहे. दररोज एका डीसीपीच्या माध्यमातून गस्त घातली जात आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सुरक्षिततेसाठी या उपाययोजना केल्या जात असल्याचे मत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना व्यक्त केले. माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण तीर्थक्षेत्रासाठी शंभर कोटींचा प्रस्ताव तीस सप्टेंबरपर्यंत शासनाकडे पाठवणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सोलापूर महापालिकेने ई लिलाव प्रक्रिया करून शहरातील काही जागा दहा वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यासाठी प्रसिद्धीकरण केले, मात्र प्रतिसाद नसल्यामुळे पुन्हा मुदतवाढ. लाडकी बहीण योजनेसाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एक कोटी कुटुंबियांना देणार भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान भाजप सेवा पंधरवडा साजरा करणार. घरफोड्या तसेच विविध गंभीर गुन्हे असलेल्या शिवानंद पायमले, इम्रान फुलारी आणि जुबेर शेख या सोलापुरातील तिघांना पोलीस आयुक्तांनी दोन वर्षांसाठी केले तडीपार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
खासदार संजय राऊत आज सोलापुरातील निर्मिती लॉन्स येथे घेणार शिवसैनिकांचा मेळावा आणि अमर पाटील यांच्या कार्यालयाचे करणार उद्घाटन. बार्शीचे डॉक्टर सुजित काटकर यांची साडेनऊ लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी इंदूरमधून तिघांना करण्यात आली अटक. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाची आज पुन्हा डीजीसीए करणार पाहणी. किरकोळ त्रुटी, पंधरा ते वीस दिवसात लायसन्स मिळेल अशी जिल्हाधिकाऱ्यांची आशा. गौराई सजावटीमधून सोलापूर शहर जिल्ह्यातील गृहिणींनी दिला सामाजिक संदेश. निवडणुका जवळ येऊ लागल्यामुळे दररोज जी आर काढण्याचा सपाटा. चार दिवसात काढले तीनशे सत्तर शासकीय आदेश. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान मोदी यांनी मराठमोळ्या पद्धतीने केले गणेशाचं पूजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरन्यायाधीशांच्या घरी. संजय राऊत म्हणाले, धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये हे प्रोटोकॉलला धरून आहे का? लोकसभा सचिवालयाकडून कार्यालयाचं वाटप. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एनसीपी तर शिवसेनेचा शिवसेना शिंदे असा उल्लेख. मोदी सरकारचा मोठा निर्णय, दोन हजार कोटींचा खर्च करून मिशन मौसम राबवणार. हवामान बदलासंदर्भात संशोधन होणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur पुणे हायवे, Solapur. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वर्षा बंगल्यावर मध्यरात्री खलबतं. मुख्यमंत्र्यांसह अजित पवार, प्रफुल्ल पटेल, उदय सामंत यांच्यात बैठक. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या वृक्ष कायद्यातील तरतुदींचे पालन न केल्यास कारवाई करणार, हायकोर्टाचा सर्व महापालिकांना इशारा. आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवली. सत्तर वर्षांवरील सर्व नागरिकांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, मोदी सरकारचा निर्णय.
सोयाबीन कापूस प्रश्नी राज्य सरकारचे शिष्टमंडळ अमित शहांकडे जाणार. रविकांत तुपकरांच्या बहुतांश मागण्या मान्य. मुंबईतील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची गुणवत्ता राखण्यासाठी मोठं पाऊल. परीक्षणासाठी त्रयस्थ संस्था म्हणून I I T मुंबईची नियुक्ती.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, महायुतीचे नेते फडणवीसांच्या दडपणाखाली बोलतात. सामान्य नेत्यांनी आरक्षणाची किंमत स्वतःच्या लेकराला विचारा. प्रतापराव भोसलेंचे नातू शरद पवारांच्या भेटीला, वाईतून उमेदवारीची मागणी. चंद्रकांत वळवींचा मूळ पत्ता आठवड्यात सादर करा. झाड आणि गाव प्रकरणी एनजीटीसी नोटीस, अकरा नोव्हेंबरला सुनावणी. रस्ते विकासावरून रस्सीखेच. शिरूर छत्रपती संभाजीनगर महामार्गाचे काम एमएसआरडीसी ऐवजी एमएसआयडीसीकडे. ऐन सणात फुले महागली. झेंडू शेवंतीचे दर दुप्पट, तर ॲस्टर फूल आठशे रुपये प्रति किलो.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.